नमस्कार मंडळी, भव्य आणि दिव्य मराठवाडा केसरी भव्य असं प्रथम क्रमांकाचं ट्रॅक्टरचं मान मान ट्रॅक्टर बक्षीस असणारं मैदान मित्रांनो आज पार पडलेलं आहे. आणि हा संपूर्ण थरार मित्रांनो आपण आज या आपल्या S T C live YouTube चॅनलवरती मित्रांनो पाहिलेला आहे. कशा पद्धतीचं मैदान झालं आणि भव्य आणि दिव्य स्वरूपाचं मैदान मित्रांनो हे पार पडलेलं आहे. आणि तुम्हाला तर मित्रांनो माहीतच आहे, या मैदानाचा प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे जोडी, ती म्हणजे बकासूर आणि गोटचा सर्जा. मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, ही जोडी याच्या आधी एका मैदानामध्ये पळाली आणि कडेच्या एक नंबरच्या तासामध्ये पळून मित्रांनो ह्या गाडीने प्रथम क्रमांकाचा मान मित्रांनो पटकावलेला होता. आपल्याला तर मित्रांनो माहीतच आहे, ज्यावेळेस हे मैदान पुकारलं गेलं त्यावेळेसच बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू होत्या की एवढ्या लांब मैदान आहे, एवढ्या लांब आपल्या घाटावरची बैल पळण्यासाठी जाणार नाहीत. बकासूर ज्यावेळेस जाणार हे कळल्यानंतरही बरेच जण म्हटले की नाही, असं होऊ शकत नाही, बकासूर एवढ्या लांब जाणारच नाही, ला- मैदान खूप लांब आहे, त्या ठिकाणी बरेच टॉपची नंदी आहेत, चाळीसगावचे बुलढाणा एक्सप्रेस बाबे असेल, लखन असेल, लक्षा असेल, चिक्या असेल, अशी बरीच मातंबर बैलं त्या ठिकाणी रिंगी छकडीमध्ये मित्रांनो पळत असतात. बरेच जण असे म्हटले की आपल्याकडचे सातारा छकडीचे त्या ठिकाणी टिकू शकत नाहीत. बरेच जणांनी टीका देखील मित्रांनो केल्या की आपल्या इकडची त्या ठिकाणी फाईट देऊ शकत नाहीत, कारण रिंगीमधली बैल अतिशय स्पीडचे आहेत आणि ते या आपल्या इकडच्या सातारा छकडीच्या गाड्यांना टिकून देणार नाहीत. पण मित्रांनो आपण पाहिलं असेल जवळपास तीन एक गाड्या मित्रांनो आपल्या सातारा छकडीच्या फायनलच्या फेऱ्यामध्ये मित्रांनो राहिलेल्या होत्या आणि एवढ्या लांब जाऊन मित्रांनो त्यांनी आपल्या सातारा छकडीचं नाव मित्रांनो गाजवलेलं आहे, हे आपल्याला माहीतच आहे. आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये मित्रांनो चिक्या आणि पाखऱ्याची जोडी असेल, ही मित्रांनो सुंदर अशी जोडी मित्रांनो पळाली आणि फायनलची मानकरी ठरलेली आहे. हरण्या आणि रायफल असेल, ही जोडी मित्रांनो फायनलची मार्किंग ठरलेली आहे. त्याचबरोबर बब्या आणि लखन ही तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, बकासूर सर्जा आणि बब्या आणि लखन ह्या जोडीमध्ये फायनलमध्ये फाईट होणार हे मित्रांनो सगळ्यांनाच माहीत होतं आणि अतिशय जबरदस्त अशी लढत मित्रांनो या दोन गाड्यामध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर प्रभू आणि मल्हार देखील मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले होते. सोन्या आणि बापूजी पण मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले होते. सगळ्या फायनलला पात्र झालेल्या गाडी मालकांचं आणि चालकांचं मी आपल्या चॅनलतर्फे अभिनंदन करतो मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो आता बकासूरबरोबर आपल्या इकडचा पिस्टन हा देखील मित्रांनो त्या ठिकाणी होता. तुम्हाला तर माहीतच आहे, बकासूरचे मालक आणि पिस्टन मालक यांची अतिशय लहानपणापासूनची मैत्री आहे. परंतु मित्रांनो काही एक असा योगायोग असेल माहीत नाही, पण नव्वद टक्के तरी मैदानामध्ये बकासूर आणि पिस्टन ज्या ज्या मैदानामध्ये सेमीफायनल जातात त्या ठिकाणी मित्रांनो नव्वद टक्के तरी ही गाडी मित्रांनो एकाच सेमीमध्ये येते. ही कसं आजपर्यंत कोणालाही मित्रांनो समजलेलं नाही. बकासूर आणि पिस्टन सेमीफायनलला एकाच सेमीमध्ये येतात. त्या ठिकाणी मित्रांनो पिस्टनची मित्रांनो हार झालेली, पण असो मित्रांनो बकासूर आणि सर्जा त्या सेमीफायनलमध्ये सेमीफायनल पास करून फायनलसाठी मित्रांनो पात्र झालेले आहेत.
त्याचबरोबर मित्रांनो बकासूरला एक दैवी शक्ती आहे म्हणतात, ते आपल्याला नाकारता येत नाही. कारण मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल बकासूरला बरेच जण म्हणत होते की आराम भेटला पाहिजे, बकासूरला आराम मिळत नाही. तर काय झालं मित्रांनो, अलीकडच्या आठवड्यामध्ये दोन मैदानामध्ये मित्रांनो सातारा छकडीमध्ये बकासूर पळणार होता, पण दोन्हीही मैदानं मित्रांनो कॅन्सल झाली. पावसाचा व्यत्यय आल्यामुळे ही मैदानं मित्रांनो होऊ शकली नाहीत. त्याच्यामुळे जवळपास पाच ते सहा दिवसाचा बकासूरला मित्रांनो आराम ह्या मैदानाआधी मिळाला. आणि तुम्ही गटाला पण पाहिला असेल, गटालाही किती सुट्टा निकाल मित्रांनो गटासरने सर्जाच्या गाडीने मित्रांनो घेतला. सेमीफायनल मित्रांनो पब्लिकच्या बाजूने लागलं. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला माहितीच आहे बकासूर दोन्ही खांदी पब्लिकनं अतिशय सुंदररित्या पळतो. या सेमीफायनलला देखील मित्रांनो बकासूर डावीने पळून बकासूरनं हा सेमीफायनल मित्रांनो गाजवला आणि त्या ठिकाणी सुट्टा निकाल घेतला. आणि फायनली मित्रांनो एका टांग्याच्या अंतरानं सुट्टा निकाल घेऊन निर्विवाद वर्चस्व या जोडीनं मित्रांनो घेतलेला आहे आणि ट्रॅक्टर ह्या मानकरी ही जोडी मित्रांनो ठरलेली आहे. घोटच्या सर्जाच्या बाबत तर मित्रांनो काय बोलायचं, कारण चालू सीझनमध्ये अतिशय तुफान फॉर्ममध्ये पळणारा मित्रांनो हा नंदी आहे, आपण पाहतच आहात. त्याच्याबरोबर मित्रांनो तुम्ही आजपर्यंत पाहिलं असेल कोणताही बैल घाला आजपर्यंत सर्जा कधीही कमी पडलेला नाही आणि तो अतिशय वेगाने अतिशय म्हणजे सर्जा त्या ज्या ठिकाणी निंबाळकर सरांचा सर्जा असेल, गर्णिकीचा राजा असेल, बकासूर असेल, ही जी नंदी मित्रांनो निकाला रेषेवर जवळ आल्यानंतर ज्या पद्धतीनं टॉपचं स्पीड लावतात त्याच पद्धतीने मित्रांनो हा घोटचा सर्जा देखील निकाल रेषा जवळ आल्यानंतर अतिशय टॉपनं पळतो आणि तोंड निकाल रेषेवर बाहेर काढतो म्हणजे काढतोच मित्रांनो. म्हणजेच निकाल हा मित्रांनो हा सर्जा देखील शंभर टक्के घेतो आणि आजपर्यंत त्याच्याबरोबर पळायला एकाही नंदीला मित्रांनो सर्जा कमी पडलेला नाही, वाढूनच पळाला आहे. अतिशय जबरदस्त असं नाव तो पुढीलही काळामध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं गाजवणार ह्यात काय मित्रांनो शंकाच नाही आहे. अशा पद्धतीचं मित्रांनो भव्य आणि दिव्य मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे आणि आपल्याला माहीत आहे बकासूरचा अंत मित्रांनो कोणीही लावू शकत नाही. एक गावठी बैल एवढं नाव कमवलेलं आहे आपलं, आपल्या मालकाचं देखील मित्रांनो नाव कमवलेलं आहे, असं मित्रांनो कोणी करू शकत नाही, आपल्याला माहीतच आहे. आणि बकासूर किती मैदानं पळतो, या आधी जे थारचं मैदान, दोन थारचे मैदान देखील यानं जिंकलेले आहेत. आज ट्रॅक्टरचा मानकरी झालेला आहे. आणि बीडमध्ये जाऊन मित्रांनो त्यानं गाजावाजा केल्या आणि त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल बकासूरच्या आजूबाजूला किती पब्लिक होतं आणि किती त्याचे चाहते आहेत. अतिशय प्रमाणाच्या बाहेर मित्रांनो बकासूरवर प्रेम करणारे लोक आहेत. तो नंदीच मित्रांनो एक देवा उतारे आहे. चला असो मित्रांनो, सुंदर असं मैदान आज मित्रांनो पार पडलेलं आहे. बकासूर आणि सर्जा या जोडीला मी पुढील वाटचालीसाठी मित्रांनो शुभेच्छा देतो आणि भूतन भविष्य असं मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.